नमस्कार मित्रांनो, नाटक मालिकांमध्ये भूमिका साकारणारे अभिनेते kiran mane यांच्या वडिलांचं निधन झालं आहे. kiran mane यांनी फेसबुकवर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. दिनकरराव माने असं त्यांच्या वडिलांचं नाव होतं. 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज संध्याकाळीच त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. kiran mane यांनी फेसबुक पोस्ट शेअर करत लिहिलं, माझे नातेवाईक, मित्रमंडळी आणि हितचिंतकांच्या माहितीसाठी माझे वडील दिनकरराव मारुती माने यांचे आज सातारा येथे राहत्या घरी वयाच्या 86व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. आज संध्याकाळी 6 वाजता संगम माहुली सातारा येथील कैलास स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार होणार आहेत. या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत त्यांच्या वडिलांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. माने यांच्या वडिलांना स्मृतिभ्रंश झाला होता. एका मुलाखतीत kiran mane म्हणाले होते की आपल्या मुलासाठी बघितलेली सर्व स्वप्न आज पूर्ण होत आहेत, तरी तुम्ही समोर असूनही तुम्हाला ती अनुभवता येत नाहीत, कारण तुम्हाला काहीच आठवत नाहीये.